उससे नजर मिली बीच बाजार में या गाण्यावर डान्स केला आणि त्याचाच व्हिडिओ तिनं इंस्टाग्रामवर शेअर सुद्धा केला. मित्र हो, माणसाच्या खिशात पैसा खुळखुळायला लागला की काही लोकांची पावलं विनाशाच्या दिशेनं वळतात. त्यातलाच एक रस्ता असतो अनैतिकतेचा. पैसा फेकून बाजारातलं प्रेम विकत घेण्याचा प्रयत्न काही जण करीत असतात. आता सांगा, प्रेम कधी विकत मिळत असतं का? आणि जे खरेदी विक्री होते ते कधी प्रेम असतं का? पण हे सगळं सगळं कळण्याच्या खूप पलीकडं काही माणसं गेलेली असतात. अशा माणसाच्या विनाशाचं एक प्रमुख स्टेशन आहे बघा, ते म्हणजे कला केंद्र. अलीकडे बघा, सगळीकडेच अशा कला केंद्रांची आता प्रचंड गर्दी होऊ लागलेली आहे. बहुसंख्य कला केंद्रामध्ये नेमकं काय चालतं हे काही आता सांगायची गरज उरलेली नाही. सगळ्या सगळ्या लोकांना या कला केंद्राचे अंतरंग माहीत आहेत. बाईच्या नादाला लागून कोट्याधीश सुद्धा कसे भिकारी झाले आहेत याची अगणित उदाहरणं समाजात आहेत, तुमच्या आमच्या अवतीभोवती आहेत. अशाच एका घटनेनं सोलापूर आणि बीड जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडवून दिली. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या लुखा मसला या गावातली ही घटना, म्हणजे या गावातलं हे खरं एक छोटंसं गाव आणि या गावचे एक तरुण सरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, अवघ्या चौतीस वर्षाचं वय. सोलापूर जिल्ह्यातल्या सासुरे गावामध्ये त्यांचा मृतदेह आढळला. एक काळी गाडी संशयास्पद रीतीने एका जागी उभी होती आणि याच गाडीमध्ये बर्गे यांचा मृतदेह आढळून आला. पिस्तोलातली एक गोळी त्यांच्या डोक्यात घुसलेली होती. बर्गे यांनी स्वतःच आपलं जीवन संपवलं की त्यांचा घात झाला असे प्रश्न आता विचारले जाऊ लागले. हे गोविंद बर्गे राजकारणासोबत व्यवसायात देखील सक्रिय होते. मागील काही वर्षापासून ते प्लॉटिंगचा व्यवसाय सुद्धा करीत होते. त्यातून मोठा पैसा त्यांच्याकडे आला होता. गेवराईला एक टोले जंग अलिशान बंगला, मोठी जमीन, फिरायला चारचाकी गाडी, सगळं सगळं काही चांगलं झालेलं होतं, सुरळीत सुरू होतं. पण चांगल्या गोष्टीला नेहमीच द्रष्ट लागते असं म्हणतात ना. या घटनेनंतर अशी चर्चा आता सुरू झाली की गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याचा नाद लागला होता आणि तिथं त्यांची ओळख नर्तकी पूजा गायकवाड हिच्या सोबत झाली. हळूहळू पूजासाठी गोविंद बर्गे दररोजच कला केंद्रामध्ये जायला लागले आणि या पूजाच्या प्रेमात पडले. खरं तर अशा ठिकाणी मिळतं ते प्रेम खरोखर प्रेम असतं का हो? दीड वर्षामध्ये गोविंद बर्गे यांनी पूजाला आयफोन आणि महागडे सोन्याचे दागिने सुद्धा दिले. मात्र पूजाच्या अपेक्षा वाढत राहिल्या आणि तिला गोविंदच्या गेवराईमधला तो बंगला आणि काही जमीन हवी होती आणि यावरून तिनं गोविंदाच्या मागे तगादा लावला आणि त्याच्यासोबत नंतर बोलणं सुद्धा बंद केलं.
तुझा गेवराईचा बंगला माझ्या नावावर कर, पाच एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर कर, नाही तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करीन, अशा पद्धतीची ही धमकी ही नर्तिका गोविंद बर्गे यांना देत होती. म्हणजे सरळ सरळ ब्लॅकमेलिंग करीत होती. एकीकडे ही धमकी आणि दुसरीकडे पूजाचं बोलणं बंद. गोविंद तणावात होता आणि तिला भेटण्यासाठी आणि बोलण्यासाठी सुद्धा तो काही प्रयत्न करीत राहिला. एकीकडे पूजाच्या प्रेमात गोविंद इतका वेडा झालेला होता की त्याला काही सुद्धा नंतर कळत नव्हतं. मात्र दुसरीकडे पूजा आपला डान्स करून सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करण्यामध्ये मग्न होती. गोविंद हा पूजाच्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावात तिला भेटण्यासाठी पोहोचला, मात्र त्यानंतर सुद्धा काही मार्ग निघू शकला नाही. गोविंद हा तणावात असताना पूजा मात्र सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करण्यामध्ये व्यस्त होती. एकीकडे गोविंदला बदनाम करण्याचे आणि बलात्कार केल्याची तक्रार देणार असल्याची धमकी या पूजा गायकवाडने दिली आणि दुसरीकडे तिनं उससे नजर मिली बीच बाजार में या गाण्यावर डान्स केला आणि त्याचाच व्हिडिओ तिनं इंस्टाग्रामवर शेअर सुद्धा केला. गोविंदच्या नातेवाईकांनी थेट नर्तिकेकडे बोट दाखवलेला आहे. पूजा गायकवाड हीच या घटनेला जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईक करीत आहेत. गोविंद बर्गे यांनी स्वतःला संपवलं नाही तर त्यांचा घातपात करण्यात आलेला आहे असा दावा सुद्धा नातेवाईकांनी केलेला आहे. गोविंद बर्गे यांच्याकडे कधीही पिस्तूल नव्हतं, मग तरीही त्यांच्या गाडीमध्ये पिस्तूल आलं कुठून असा प्रश्नही उपस्थित केला गेला. सगळ्या प्रश्नाची उत्तरं पोलिसांच्या तपासात नक्कीच मिळतील, पण एक मात्र खरं, बाजारातल्या खोट्या प्रेमानं एका उमद्या तरुण सरपंचाचा बळी गेला. कष्टातून उभं राहिलेलं एक कुटुंब कोसळून पडलं. गेवराईत अलिशान बंगला उभा केला, पण त्या बंगल्यात सुख मात्र घुंगराच्या पायाखाली चिरडून गेलं. सगळं सगळं काही एका क्षणात संपवलं.